भोज पीकेपीएसला आर्थिक वर्षात पासष्ट लाखाचा नफा, चेअरमन डॉ. सुदर्शन मुराबट्टे. भोज येथील विविध उद्देशगळ प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघ पीकेपीएस ही एक आदर्श सहकारी संस्था असून संघाने नेहमीच शेतकऱ्यांचं हित जोपासून त्यांची आर्थिक उन्नती केली आहे. दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस आर्थिक सालात संघाला पासष्ट लाख सात हजार एकशे पासष्ट रुपयांचा नफा झाला असल्याची माहिती चेअरमन डॉ. सुदर्शन मुराबट्टे यांनी दिली. ते भोज तालुका निपाणी येथील पीकेपीएस संघाच्या आर्थिक वर्षातील प्रगतीचा आढावा प्रसंगी बोलत होते. पुढे चेअरमन मुराबट्टे म्हणाले की, संघाची सभासद संख्या दोन हजार सहाशे ऐंशी, शेअर भांडवल एक कोटी चौऱ्याण्णव लाख शहाण्णव हजार तीनशे ऐंशी रुपये, निधी दोन कोटी एकावन्न लाख सत्तावीस हजार नऊशे बावीस रुपये, ठेवी बावीस कोटी बेचाळीस लाख बासष्ट हजार दोनशे नव्याण्णव रुपये, कर्ज सतरा कोटी छत्तीस लाख बारा हजार आठशे बावन्न रुपये, गुंतवणूक तेरा कोटी छत्तीस लाख चौऱ्याऐंशी हजार सहाशे चौपन्न रुपये असून संघाचे आर्थिक वर्षातील भांडवल चव्वेचाळीस कोटी सत्तावीस लाख असल्याचं सांगितलं. प्रारंभी संघाचे सेक्रेटरी राजगोंडा पाटील यांनी स्वागत केलं. यावेळी व्हाईस चेअरमन सौ रंजना मुराबट्टे, संचालक प्रशांत पाटील, सचिन केस्ते, अमोल मुराबट्टे, चंद्रकांत पाटील, सुनील पाटील, भरत गुरव, सौ इंद्रायणी माने, संतोष माळी, राजेंद्र माने, सौ अश्विनी ममदापुरे यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.